नमस्कार, आज आपण एकाच व्हिडिओमध्ये सर्व प्रकारच्या डिझायनर बाह्यांचं कटिंग शिकणार आहोत. कमी वेळामध्ये बाहीचं कटिंग करून कशा पद्धतीने कपड्यावर ठेवायचं आणि शिवण कशा पद्धतीने सोपं केलं गेलं पाहिजे हे सगळं आज समजून सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बऱ्याच ताई व्हिडिओ बघतात पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही, तर व्हिडिओ बघत असताना तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आपले रोजच्या रोज जे व्हिडिओ अपलोड केले जातात त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑलला क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. आणि तुमच्या काही अडचणी असेल तर कमेंटमध्ये विचारत चला. आता इथे मी हा घडीचा पेपर घेतलेला आहे. सर्वात प्रथम आज आपण इथे फुगा बाही शिकूया. या ठिकाणी इथे घडीचा पेपर घेतलेला आहे. कधी पण घडीच्या बाजूला आपल्याला बाहीची लांबी घ्यायची आहे, जी तुमची बाहीची लांबी आहे ती घ्यायची आहे आणि पफ तुम्हाला किती उंच हवा आहे त्यानुसार आपल्याला ह्या बाहीचं कटिंग करायचं आहे. आता बाही लांबी आहे पाच इंचाची. आता ह्या बाहीला खालच्या बाजूला तुम्हाला किती मोठी पट्टी ठेवायची त्यानुसार आपल्याला बाहीची लांबी ठेवायची आहे. एक इंचाची जर तुम्ही पट्टी ठेवणार असाल, पाच इंचाची बाही आहे तर चारच इंचाचं कटिंग करायचं, एक इंचाची पट्टी त्याच्यामध्ये तुमची ऍड होणार आहे. आता आपण इथे पाच इंचाच्या बाहीचं आधी कटिंग करूया, याला पट्टी आपण नंतर ऍड करणार आहोत. पाच इंचाची बाही आहे, एक इंच एक शिलाई मार्जिन ऍड केलं, हे झालं सहा इंच. आपल्या साध्या बाहीप्रमाणेच याचं कटिंग येतं. त्यानंतर आपल्याला इथे घ्यायचं आहे छातीचा चौथा भाग, हे माप घ्यायचं. आता आपण हे तीस छातीच्या मापाचं सगळं कटिंग शिकणार आहोत. प्रत्येक छातीनुसार आपल्याला हे छातीचा चौथा भाग हे माप टाकायचं आहे. आता तीस छातीचा आहे तर इथे साडेसात इंच अंतर येणार आहे, बत्तीस छातीचा आहे तर हे आठ इंच अंतर येणार आहे. म्हणजे छातीचा चौथा भाग हे माप आपल्याला ह्या ठिकाणी टाकायचं आहे. तसंच जर तुम्हाला फक्त वरती फुगा हवा आहे तर आपण हे कटिंग शिकतो आहोत. ज्या ताईंना वरती पण फुगा हवा आहे, खाली पण जर फुगा हवा आहे तर तुम्ही पहिले सुरुवातीला इकडे आधी अंतर सोडायचं आहे आणि मग बाकीचं कटिंग करायचं आहे, ते आपण शिकणार आहोत. आता सर्वप्रथम फक्त वरती फुगा हवा आहे तर कशा पद्धतीचं कटिंग केलं गेलं पाहिजे हे इथे बघणार आहोत. आता हे तीस छातीचं आहे त्यामुळे ते छातीचा चौथा भाग आला साडेसात इंच, हे साडेसात इंचाचं मार्किंग करून घेते. आणि ह्या बाहीमध्ये हे बॉक्सची उंची सगळ्यात जास्त महत्त्वाची आहे आणि हे अंतर इथे सरळ खाली जोडून घेतलं. फक्त शोल्डरच्या ठिकाणी उंच असा इथे पफ तयार होणार आहे ह्या बाहीमध्ये. आता आपल्याला छातीचा चौथा भाग हे अंतर खाली जोडून घेतलं, इथे बाहीची लांबी घेतलेली आहे. आता पफ हा पफ तुम्ही कितीही उंच घेतला पण तुम्ही हा बॉक्स प्रॉपर कटिंग करता त्यामुळे बाहीची उंची वाढत नाही. बऱ्याच ताईंना असं वाटतं की आपण ह्या पफची हाईट वाढवली म्हणजे कॅप हाईट वाढवली तर आपली बाहीची लांबी वाढते का, तर नाही. हा पफ शिवल्यानंतर बरोबर शोल्डरच्या ठिकाणी वरती तरंगला जातो आणि बाहीची लांबी बरोबर पाच इंच तेवढीच बसते. आता इथे वरती पफसाठी मी हे चार इंच अंतर घेणार आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार हे अंतर घेऊ शकता. हे चार इंचाचं इथे वरती मार्किंग करून ठेवलं. आता इथे जे छातीचा चौथा भाग आहे त्याचा आपल्याला मध्य करायचा आहे आणि मध्यापासून आपल्याला हा बॉक्स तीन इंचाचा बनवायचा आहे. हे तीन इंचाचं मार्किंग केलं आणि हे मार्किंग आपल्याला फिटिंगच्या बाजूकडे जोडून घ्यायचं आहे.
आता ह्या बाहीला दोन्हीही आकार देण्याची गरज नाहीये. ह्या बाहीचा मागचा पुढचा दोन्ही आकार सेम येतो, कारण वरती याला पफ येतो, त्यामुळे ह्या बाहीला दोन्ही आकार देण्याची गरज नाहीये. जो आपण इथे तीन भाग करतो, मग मागचा आकार पुढचा आकार देतो, तसा आकार याला द्यायचा नाहीये. फिटिंगच्या बाजूकडनं इकडे दीड इंचाचं मार्किंग केलं. मग ह्या बाहीचा आकार द्यायचा कसा हे सगळ्यात लक्षात घ्या. ज्यावेळेस तुम्ही इथून आकार घेतात, इकडे दीड इंचाचं मार्किंग करून घ्यायचं. हा आकार दीड इंचापर्यंत अशा पद्धतीने येऊ द्यायचा आहे आणि तुम्ही हा हात असा गोल फिरवत ह्या ठिकाणी अशा पद्धतीने हा आकार द्यायचा आहे. तुम्ही ह्या अंतराचा मध्य करून हा पॉइंट जरी घेतला तरी देखील चालणार आहे, म्हणजे तुमच्या बाहीचं कटिंग अगदी परफेक्ट तयार होणार आहे. हा झाला इथे बाहीचा गोलाकार देऊन. त्यानंतर इथे दंडघेर अधिक दीड इंच शिलाई मार्जिन ऍड करायचं आहे. आता पाच इंचाचा दंडघेर आहे, दीड इंच ऍड केलं साडेसहा इंच. हे अंतरपट्टीने इकडे तिरकस जोडून घेते. फक्त ह्या बाहीला आपल्या लक्षात घ्या, वरती फुगा येणार आहे. आता पूर्ण खालीवर फुगा घ्यायचा असेल तर कसं कटिंग करायचं तेही आपण इथे शिकणार आहोत. आता याचं पहिले कटिंग करून घेऊया. ही बाही शिवण्यासाठी पण सोपी आहे, शिवायची कशी हे पण सांगते. कपड्यावर ठेवताना तुमच्या कपड्याचं डिझाईन कसं आहे त्यानुसार उभ्यात किंवा आडव्यात आपल्याला ही बाही ठेवायची आहे. क्रॉसमध्ये ठेवायची नाही किंवा तिरकस पण ही बाही आपल्याला ठेवायची नाही. हे बघा, ह्या पद्धतीने आपलं हे बाहीचं कटिंग तयार झालं. मग ज्या ठिकाणी आपलं हे माप आलेलं आहे, ही रेष म्हणजे जिथे छातीचा चौथा भाग आपण अंतर घेतलेलं होतं त्या ठिकाणी नॉच देऊन घ्यायचा आहे. हा नॉच कशासाठी द्यायचा तेही समजावून सांगते. ज्यावेळेस आपण बाहीच्या ह्या चुन्या घेणार आहोत, हे बघा, ह्या बाहीच्या चुन्या घेताना आपल्याला ह्या भागापासून ह्या भागापर्यंत म्हणजे एवढ्याच भागात घ्यायच्या आहे. मग त्या चुन्या घेतल्यानंतर ज्यावेळेस आपण बाही ब्लाऊजला जोडतो तर आपल्याला कुठेही कमी जास्त होत नाही. त्यामुळे चुन्या घेताना फक्त ह्या अंतरातच फक्त चुन्या घ्यायच्या आहे आणि ब्लाऊजला बाही जोडायची आहे. ह्या बाहीचा आकार मागचा भाग पुढचा भाग सेम आहे, त्यामुळे तुमच्या बाहीच्या डिझाईननुसार बाहीचं कटिंग करायचं आहे. हे झालं फक्त पफवाल्या बाहीचं कटिंग. आता आपण पूर्ण फुगा बाहीचं पुढचं कटिंग शिकूया. म्हणजे ज्या बाहीला खाली पण फुगा येणार आहे, वरती पण फुगा येणार, बलून स्लीव्स त्याला म्हणतात, तर त्याचं कटिंग शिकूया. आता पुन्हा मी इथे घडीचा पेपर घेतलेला आहे. आता आपण याच्यामध्ये खालच्या पण बाजूला पफ शिकणार आहोत आणि वरच्याही बाजूला पफ बघणार आहोत. तर बाहीचं कटिंग करताना सुरुवातीला इकडनं चार इंच अंतर आधी सोडून द्यायचं आहे. लक्षात घ्या, बाहीचं कटिंग करताना चार इंच अंतर आधी सोडून द्यायचं. मग आपल्याला पुढे छातीचा चौथा भाग हे माप टाकायचं आहे. तर हे चार इंच अंतर सोडलं कशासाठी हे पण लक्षात घ्या, कारण आपल्याला ह्या बाहीला खाली पण चुन्या घ्यायच्या आहेत, वरती पण चुन्या घ्यायच्या आहेत, त्यासाठी आपण हे एक्स्ट्रा अंतर सोडलेलं आहे. या बाहीला कपडा जास्त लागतो. त्यानंतर इथे घ्यायचा आहे पुढे छातीचा चौथा भाग. आता आपण हे तीस छातीचं करतोय, त्यामुळे सगळं साडेसात इंचाचंच मार्किंग येणार आहे. हे अंतर इथे जोडून घेतलं, लक्षात घ्या, हे अंतर सोडलं आहे, तिथून पुढे आपण छातीचा चौथा भाग हे माप घेतलेलं आहे. ह्या बाहीचा पण मागचा आकार पुढचा आकार सेम असतो, त्यामुळे ह्या बाहीला दोन्हीही आकार देण्याची गरज नाहीये. पुन्हा ह्या अंतराचा मध्य केला, मध्यापासून आपल्याला हा तीन इंचाचा बॉक्स बनवायचा आहे.
हे आपण सोडलेलं अंतर. आता ह्या बाहीला तुम्हाला वरती पण पफ खूप हवा आहे, खाली पण चुन्या हवा आहे, तर वरती पण इथे तुम्ही अंतर वाढवून घ्यायचं आहे. वरती आपण घेतलं इथे चार इंचाचं अंतर. आता ह्या बाहीचा आकार देण्याची पद्धत खूप सोपी आहे. हे जे अंतर आहे त्याचा पण मध्य करा, हे जे अंतर आहे त्याचा पण मध्य करा आणि मग आपल्याला बाहीचा आकार देणं सोपं जातं. आणि ह्या पॉईंट पासून इकडे दीड इंचावर मार्किंग करायचं. आता आकार देऊन घेऊया, फक्त हे पॉईंट मॅच करायचे आहेत, लक्षात घ्या. आणि इकडे पुन्हा दीड इंचाचं मार्किंग करा. आता हे पॉईंट फक्त मॅच करत आपल्याला हा बाहीचा आकार द्यायचा आहे. ही बाही शिवल्यानंतर अंगामध्ये खूप सुंदर बसते. हे झाला बाहीचा आकार देऊन. आता ह्या बाहीला दंड घेराचं माप टाकायचं नाही, जेवढा जास्त कपडा असेल तुमच्या तेवढ्या चुन्या जास्त येणार आहे, त्यामुळे इथे दंड घेराचं माप घ्यायचं नाहीये. आता याचं कटिंग करून घेऊया आणि चुन्या कशा पद्धतीने घ्यायच्या ते समजावून सांगते. ही बाही कपड्यावर ठेवताना उभ्यात किंवा आडव्यातच ठेवायची आहे कपड्याच्या डिझाईननुसार. बाही क्रॉसमध्ये ठेवली तर तुमचं सगळं बाहीचं फिटिंग चुकेल, त्यामुळे बाही कधीही कोणत्याही प्रकारची बाही असो क्रॉसमध्ये ठेवायची नाहीये. फक्त मेघा स्लीव्ह जी आहे ती आपल्याला क्रॉसमध्ये ठेवायची असते, ती कशी तेही मी तुम्हाला समजावून सांगणार आहे. आता हे बघा, ह्या पॉईंटपासून इथे जो आपण बाहीचा आकार जॉईंट केलेला आहे त्या ठिकाणी नॉच देऊन घ्या, म्हणजे तिथपर्यंत आपल्याला वरच्या चुन्या घ्यायच्या आहे हे लक्षात येणार आहे. हे ठिकाणी झालं. आणि खालच्या चुन्या ज्यावेळेस आपल्याला घ्यायच्या, ज्या ठिकाणी आपण हे अंतर सोडलेलं आहे किंवा ह्या पॉईंटपासून खालचा जो नॉच आहे त्या ठिकाणी तुम्ही नॉच देऊन घ्यायचा, म्हणजे आपल्याला कोणत्या भागात चुन्या घ्यायच्या हे लक्षात येणार आहे. हे बघा, ह्या बाहीला कपडा जास्त येतो, म्हणजे ह्या पॉईंटपासून ह्या पॉईंटपर्यंत ह्या खालच्या चुन्या झाल्या आणि ह्या पॉईंटपासून ह्या पॉईंटपर्यंत पूर्ण एवढ्या भागात ह्या चुन्या येणार आहे. ही बाही अंगामध्ये खूप सुंदर दिसते, अगदी फुग्यासारखी दिसते, म्हणून याला बलून स्लीव्ज किंवा फुगा बाही असं पण म्हणतात. हे झालं आपल्या खालीवर दोन्ही साईडला चुन्या असणारी फुगा बाही. आता आपण याच्यानंतर मेघा बाहीचं कटिंग शिकूया. आता कमी कपड्यामध्ये मेघाबाहीचं कटिंग कसं करायचं ते आज मी अगदी सोपं करून तुम्हाला सांगणार आहे. पण पेपरची घडी लक्षात घ्या, पेपरच्या घडीवर ह्या बाहीचं कटिंग अवलंबून आहे. पेपरची घडी घेताना हे बघा, खालच्या पण बाजूला घडी आहे, वरती सुट्टे पदर ठेवायचे. खालच्या बाजूला घडी घेतली आणि इकडच्या बाजूला घडी घेतली, म्हणजे ह्या साईडला पूर्ण बंद बाजू आहे आणि इकडच्या पण बाजूला बंद बाजू आहे. ह्या दोन बाजू पूर्ण बंद घ्यायच्या आहे, म्हणजे कमी कपड्यात आपल्याला ही बाही कटिंग करायची कशी हे बघायचं आहे. आता आपण ही बाही शिकणार आहोत साडेतीन इंचाची. हे बघा, आता ह्या बाहीमध्ये शिलाई मार्जिन फक्त अर्धा इंच वाढवायचं वरती जोडण्यासाठी, खालच्या बाजूला जॉईंट येत नाही कारण खाली पूर्ण अखंड बाही आहे, फक्त वरती शिवण्यासाठी आपल्याला अर्धा इंच जोडण्यासाठी हवा आहे. मग तुमची चार इंचाची बाही असेल तर साडेचार इंच घ्या, पाच इंचाची असेल तर साडेपाच इंचाची घ्या. ही बाही छोट्यामध्ये जास्त छान दिसते, जास्त लांब केली तर हिचा जो डिझायनर लुक आहे तो येत नाही. आणि ही बाही कपड्यावर कटिंग करताना आपल्याला क्रॉस कपड्यामध्ये करावी लागते, म्हणजे तिरकस कपड्यामध्ये. आपण गळ्याच्या पायपिंगच्या पट्ट्या जशा काढतो त्या कपड्यामध्ये आपल्याला ह्या बाहीचं कटिंग करावं लागतं. आता साडेतीन इंचाची बाही आहे, अर्धा इंच शिलाई मार्जिन ऍड केलं चार इंच. ह्या ठिकाणी आपल्याला घ्यायचा आहे छातीचा चौथा भाग, हे माप.
हे अंतर इकडे खाली जोडून घेऊया. ज्या ठिकाणी इथे छातीचा चौथा भाग हे माप टाकलेला आहे त्या अंतराचा मध्य करायचा. आता तीन इंचाचे आहे त्यामुळे हा बॉक्स आपल्याला दीड इंचाचा बनवायचा आहे. बाहीच्या उंचीनुसार आपल्या ह्या बॉक्सची उंची बदलली पाहिजे, लक्षात घ्या. बॉक्सची उंची बदलली नाही तर तुमचं बाहीचं फिनिशिंग येणार नाही. ज्या ठिकाणी आता हे दीड इंचाचं मार्किंग केले आहे त्याचे समान तीन भाग करून घ्यायचे. फिटिंगच्या बाजूकडे दीड इंचावर मार्किंग केलं, घडीच्या बाजूकडे दीड इंचावर मार्किंग केलं. आता ह्या बाहीला आकार देऊन घेऊया. आता ही जी बाजू आहे ती ब्लाऊजला मागच्या बाजूला जोडायची, जी उंच बाजू आहे, आणि जी खोलगट आकार आपण देतो ही बाजू ब्लाऊजला पुढच्या बाजूला जोडायची आहे, हे लक्षात घ्या. आणि खालच्या बाजूला आपण इथे दंडघेर अधिक दीड इंच शिलाई मार्जिन. आता पाच इंचाचा दंडघेर आहे, पूर्ण दंडघेराच्या निम्म अंतर घ्यायचं, लक्षात घ्या. पूर्ण दंडघेर आहे दहा, त्याच्या निम्म आलं पाच आणि त्यात आपण दीड इंच शिलाई मार्जिन ऍड केलं साडेसहा इंच. हे अंतर मुंड्यातून जोडून घ्यायचं. आता याचं कपट कटिंग करून घेऊया आणि कपड्यावर ठेवायचं कसं हे समजावून सांगते. नवीन बघणाऱ्यांनी जर अजून चॅनलला सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नवनवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी बेल आयकॉन ऑलला क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. आता हा पुढचा आकार फक्त आपण एकाच बाजूला कापलाय, लक्षात घ्या. म्हणजे हे बघा, हे साध्या बाहीचंच आपलं कटिंग झालेलं आहे पण घडीच्या पेपरमध्ये. हे बघा, उघडल्यानंतर ही बाही अशा पद्धतीने दिसणार आहे. मग कपड्यावर ठेवताना ही बाही अशी आडवी पण नाही ठेवायची, अशी उभी पण नाही ठेवायची. कपड्यावर ठेवताना ही बाही अशा पद्धतीने तिरकसमध्येच ठेवली गेली पाहिजे, अशी किंवा अशी. जसं तुमचा कपडा असेल त्यानुसार कमी कपड्यामध्ये ह्या बाहीचं कटिंग केलं जातं. ह्या पद्धतीने बाहीचं कटिंग केल्यानंतर शिवताना मात्र हे अशा पद्धतीने शिवायचे आहे. अशी घडी घ्यायची आहे आणि मागच्या भागापासून पुढच्या भागापर्यंत ह्या बाहीचं शिवण करायचं आहे. ही बाही क्रॉस कपड्यामध्ये काढतो त्यामुळे दंडघेराच्या ठिकाणी ती छान अशी उचकल्यासारखी तरंगल्यासारखी येते. ह्या बाहीला दंडघेराचं फिटिंग पूर्ण करायचं नाहीये, दंडामध्ये ही बाही थोड्या पद-, अर्धा ते एक इंच सैल ठेवायची, म्हणजे तिचं ह्या ठिकाणी जो लुक आहे तो अगदी छान येतो. हे झालं आपलं मेघा बाहीचं कटिंग. आता आपण फिशकट बाहीचं कटिंग शिकूया. आता फिशकट बाहीचं कटिंग अगदी सोपं आहे. आपण साध्या बाहीचं कटिंग करतो सेम त्याच पद्धतीने याचं कटिंग येतं. इथे हा घडीचा पेपर घेतला आहे, घडी माझ्या बाजूला आहे. बाहीची कटिंग करताना घडीच्या बाजूला कधी पण आपल्याला बाहीची लांबी अधिक शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. आता पाच इंचाची बाही आहे, बाही लांबी अधिक एक इंचच आपल्याला याच्यामध्ये शिलाई मार्जिन ऍड करायचं आहे. जास्त शिलाई मार्जिन ऍड करण्याची गरज नाही, कारण अर्धा इंच खाली पायपिंगसाठी आणि अर्धा इंच वरती शोल्डर जवळ जोडण्यासाठी एवढाच कपडा ह्या बाहीला शिवण्यासाठी पुरेसा आहे, याला फोल्ड येत नाही, त्यामुळे फक्त एक इंचच याच्यामध्ये शिलाई मार्जिन ऍड करायचं. आता पाच इंचाची बाही आहे, एक इंच शिलाई मार्जिन ऍड केलं सहा इंच, हे अंतरपट्टीने वाढून घेऊया. त्यानंतर इथे येणार छातीचा चौथा भाग. आता तीस छातीचा आहे, छातीचा चौथा भागाला साडेसात इंच हे अंतर जोडून घेतलं. हे तुमच्या छातीचा चौथा भाग तुम्हाला इथे घ्यायचा आहे. मी आता सगळ्या बाह्यांचं कटिंग तीस छातीनुसार दाखवलेलं आहे.
जे तुमचं माप असेल तिथे फक्त छातीचा चौथा भाग ते अंतर तुम्हाला घ्यायचं आहे. त्यानंतर हे जे अंतर आहे हे अंतराचा मध्य करायचा. मध्यापासून आता आपल्याला हा बॉक्स तीन इंचाचा बनवायचा. पाच इंचाची बाही आहे ना, म्हणून तीन इंचाचा बॉक्स, त्याचे समान तीन भाग करून घेतले. हे अंतर पट्टीने जोडून घेतलं. अगदी पहिले हे साध्या बाहीतून आपल्याला फिशकट बाहीचं कटिंग शिकायला मिळतं, लक्षात घ्या. त्यानंतर इकडनं फिटिंगच्या बाजूकडनं दीड इंचावर मार्किंग केलं, घडीच्या बाजूकडनं दीड इंचावर मार्किंग केलं. आता पहिले ह्या आपण बाहीचं कटिंग करून घेणार आहोत आणि मग फिशकट कसं करायचं ते सांगते. त्यानंतर इथे दंड पूर्ण दंडघेराच्या निम्मा अधिक दीड इंच शिलाई मार्जिन. पूर्ण दंडघेरा आहे दहा, त्याचा निम्मा आला पाच इंच आणि त्यात दीड इंच ॲड केलं, साडेसहा इंच झालं. मग हे अंतर जोडून घेऊया. तुम्हाला बघत असताना काही अडचणी येत असेल तर कमेंट करत चला, त्यानुसार आपण पुढचा व्हिडिओ नक्की बनवूया. आता हा बाहीचा आकार देऊन घेते. आता ह्या बाहीला पण दोन्ही आकार देण्याची गरज नाहीये, एक आकार दिला तरी पुरेसा आहे, तर का तेही समजून सांगते. आता आपण याचा आधी कटिंग करून घेऊया आणि मग फिशकटचं कटिंग शिकूया. ही बाही छोट्यामध्ये छान दिसते, जास्त मोठी घेतली तर हिचा पाहिजे तसा लुक आपल्याला येत नाही. मग काय करायचं, ही जिथे घडी आहे घडीपासून आपल्याला इकडे दोन इंचाचं मार्किंग करायचं आहे. हे इकडे दोन इंचाचं मार्किंग केलं आणि खालच्या बाजूकडनं तुम्हाला तो फिशकटचा खोलगट भाग किती हवा आहे त्यानुसार आपल्याला हे माप घ्यायचं आहे. दीड इंच, दोन इंच किंवा अडीच इंच तेवढं तुम्ही माप घेऊ शकता. आता इथे मी अडीच दोन इंचावर मार्किंग केलेलं आहे. आता ही बाही उघडून घेते. उघडल्यानंतर आपल्याला ह्या बाहीचा आकार द्यायचा आहे आणि ह्या बाहीचा आपल्याला एकच आकार वापरायचा आहे. हे बघा, आता ह्या जो सेंटर आहे हा खूप महत्त्वाचा आहे, लक्षात घ्या. इथे खडूने मार्किंग करून घ्या, म्हणजे तुम्हाला ज्यावेळेस दुसरी बाहीचं कटिंग करायचं आहे तेव्हा त्याचं लागणार आहे. मग बाहीचा आकार देताना आपल्याला हे पॉइंट मॅच करायचे आहे आणि इकडे दंडाच्या बाजूकडे हा अशा पद्धतीने गोलाकार येणार आहे. आता याचं कटिंग करून घेऊया म्हणजे तुमचा लक्षात येईल. आता ह्या बाहीचा आकार माशासारखा येतो ना, म्हणून ह्या बाहीला फिशकट बाही असं म्हणतात. हे बघा, ही झाली. आता हा जो आपण दुसरा आकार आहे हा काढून फेकून द्यायचा आहे, आपल्याला याचा काही उपयोग नाही, फक्त एक आकार आपल्याला लागणार आहे. आणि ज्या ठिकाणी आहे ते आपण मार्किंग केलेलं आहे तिथे नॉच देऊन घ्यायचं, हे अशा पद्धतीने. आता तुम्ही एकाच ह्या तुकड्यावरून चार तुकडे तुम्हाला काढायचे आहे. हा एक पीस झाला, इकडच्या बाजूचा एक पीस, अशी झाली हे एक बाही, दोन पीसची एक बाही तयार होते. मग आपण काय करायचं, आपल्याकडनं चुकून शिवणात गडबड होऊ नये त्यासाठी असा अजून एक आकार कट करून घ्यायचा, म्हणजे आपल्या बाहीचं कटिंग चुकत नाही. मी आता आकार कटिंग करून घेते, मग तुम्हाला सांगते कशा पद्धतीने बाही दिसणार आहे. हे बघा, आता ह्या आकारावरूनच हा मी सेम आकार कापून घेतलेला आहे. पण काय करायचं, आता हा जो आकार सेम मी पेपर दुसरा कापून घेतलेला आहे ना, हा नॉच ज्या ठिकाणी दिलेला आहे त्या ठिकाणी ह्या दुसऱ्या पण आकाराला नॉच देऊन घ्यायचा. म्हणजे जोडायचं कसं, कपड्यावर शिवायचं कसं, ठेवायचं कसं हे समजून सांगते. म्हणजे दोन्ही या भागांना आपण हे नॉच देऊन घेतलेले आहे. मग ज्यावेळेस आपल्याला ही बाही शिवायची कशी, हे बघा, शिवताना आपल्याला याचे चार भाग काढून घ्यायचे. जोडताना ज्यावेळेस आपल्याला ही बाही जोडायची आहे त्यावेळेस हा नॉच आणि हा नॉच एकमेकावर ठेवून घ्यायचा आधी आहे. हा एवढा भाग इथून इथपर्यंत म्हणजे खाली जो आहे ह्या पॉइंटपर्यंत हा पूर्ण आधी जोडून घ्यायचा आहे, मग बाही मागून पुढे जोडायची आहे. आणि हा जो आकार आहे वरून दिसणारा आकार, हाही बाजू पुढच्या बाजूला आली पाहिजे. बऱ्याच त्यांचं काय होतं, हा खोलगट भाग जो आहे तो मागे चालला जातो, तसं न होता हा खोलगट भाग पुढे आला पाहिजे. आणि ह्या बाहीला पूर्ण पायपिंग करायची आहे, म्हणजे पायपिंग करू शकता, इथे लटकन करू शकता, सो सोमसाचं डिझाईन टाकू शकता, पाहिजे त्या पद्धतीचं तुम्ही ही डिझाईन टाकून ही बाही शिवू शकता. याला उभ्यात किंवा आडव्यातच आपल्याला ही बाही ठेवायची आहे. हे झालं आपलं फिशकट बाहीचं कटिंग. हे अशा पद्धतीने आज आपण ह्या चारही डिझायनर बाह्यांचं कटिंग शिकलेलो आहोत. अजून तुम्हाला वेगळ्या कोणत्या प्रकारची डिझाईन बाही, बाही बघायची आहे का, तशी कमेंट करा, तसं आपण पुढचा व्हिडिओ नक्की बनवूया. धन्यवाद.